नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
जुनेखेड तालुका वाळवा हे गाव सध्या पारदर्शक ग्रामपंचायत कारभाराचा आदर्श उभा करत आहे. सत्तेचा उपयोग व्यक्तिगत लाभासाठी नव्हे तर लोकसेवेसाठी कसा करावा याचा आदर्श इथल्या तरुणांनी उभा केलाय. ग्रामपंचायत सरपंच सौ प्रियंका पाटील आणि त्यांचे पती अभियंता राहुल पाटील यांच्या नेतृत्वाखाली पारदर्शक आणि विधायक कारभाराच्या नव्या वाटा शोधल्या जात आहेत. विशेष म्हणजे गावाच्या विकासासाठी वापरलेला प्रत्येक रुपया ग्रामस्थांसमोर डिजिटल स्वरूपात सादर केला जातोय. ग्रामपंचायत निधीचा एकही पैसा कुठे कसा खर्च झाला याचा हिशोब डिजिटल स्वरूपात थेट ग्रामस्थांसमोर मांडला जातोय. ग्रामपंचायतीच्या सदस्यांनी प्रवास खर्च घेतले नाहीत. निधीतील कामे बाहेरच्या ठेकेदारांकडे न देता ती ग्रामस्थांच्या सहकार्याने पूर्ण केली जात आहेत. काटकसर करत केवळ सहा लाखात रस्ता बांधला गेला, जो इतर ठिकाणी कित्येक पट जास्त खर्च करून केला जातो. ग्रामपंचायत निवडणुकीत जिंकणं किंवा हारणं यापेक्षा व्यवस्था सुधारण्यावर गावातील तरुण सत्तेपेक्षा सेवा महत्त्वाची आहे, हे त्यांनी कृतीतून दाखवून दिले. गावातील महिला सन्मान कार्यक्रमासाठी उद्योजक संभाजीराव पाटील यांनी निधी दिलाय. सरकारी पैशांवर अवलंबून न राहता चांगल्या कामांसाठी समाजाचाही हातभार लावला जाऊ शकतो, हे त्यांनी सिद्ध केले. जुनेखेड गावच्या विकासासाठी निधी मिळतो, पण तो पारदर्शक पद्धतीने आणि काटकसरीने वापरणे हे अनेक गावांना जमत नाही. मात्र जुनेखेडने काटकसर आणि लोकसहभागाच्या जोरावर कमी खर्चात दर्जेदार विकास कामे पूर्ण करून दाखवलेत. एवढेच नाही तर ग्रामपंचायत सदस्यांनी प्रवास भत्ता आणि मानधन घेण्यास नकार देत खऱ्या अर्थाने सेवाभावी दृष्टिकोन ठेवलाय. आज अनेक गावांमध्ये राजकीय गटतट, अपव्यय आणि बोगस खर्चाचे प्रकार सर्रास आढळतात. जुनेखेडने मात्र एक वेगळी वाट धरत गाव विकासात पारदर्शकता आणि सुशासनाचा आदर्श निर्माण केलाय. इतर गावांनीही हा पॅटर्न आत्मसात करून निधीचा सुयोग्य वापर, लोकसहभाग आणि जबाबदारीने कार्य करण्यावर भर द्यायला हवा.
नमस्कार, मी प्रियांका राहुल पाटील, लोकनियुक्त सरपंच, ग्रामपंचायत जुनेखेड. आमच्या ग्रामपंचायतीत होणारा व्यवहार सामान्य लोकांना समजावा यासाठी आणि व्यवहारातली पारदर्शकता लोकांना समजावी यासाठी आम्ही ग्रामपंचायतीत रुपया आला कसा व त्या रुपयाचा खर्च आम्ही कशा पद्धतीने केला या गोष्टीचं सामान्यातल्या सामान्य माणसालाही समजावं यासाठी आम्ही डिजिटल फ्लेक्सद्वारे सर्व व्यवहार प्रकाशित केला आहे. त्या डिजिटल फ्लेक्समुळे लोकांना आपल्या ग्रामपंचायतीतला व्यवहार किती पारदर्शक आहे हे कळण्यास मदत होते. दुसरी गोष्ट म्हणजे महिलांच्यासाठी आम्ही नेहमी वेगवेगळे उपक्रम घेत असतो. त्याच्यामध्ये महिलांना शेतीविषयक ज्ञान मिळावे यासाठी आठवड्याभराच्या शेतीशाळा घेण्यात आलेल्या आहेत. तसेच त्यांच्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी सतत विविध उपक्रम चालू असतात.
ग्रामपंचायतीच्या वतीने आम्ही वेगवेगळे उपक्रम राबवत असतो. यामध्ये फेसबुक लाईव्ह ग्रामसभा, गावातील सर्व लोकांना ग्रामसभेमध्ये सहभागी होता येत नसतं. बरेच जण काही कामानिमित्त बाहेर गेलेले असतात, तर काही जण नोकरीनिमित्त, काही जण शिक्षणानिमित्त हे बाहेर असतात. या सर्व लोकांना ग्रामसभा ग्रामसभेमध्ये उपस्थित राहता येत नाही. तर या यासाठी आम्ही फेसबुक लाईव्ह ग्रामसभा हा उपक्रम सुरू केला. त्यावेळेपासून गावातील जे लोक बाहेर असतात, शिक्ष शिक्षणानिमित्त बाहेर असतात, नोकरीनिमित्त बाहेर असतात, या सर्वांना घर बसल्या बाहेर असताना देखील ग्रामसभा ह्या अटेंड करता येतात. गावामध्ये कोणते ठराव होतात, गावामध्ये कोणकोणते निर्णय घेतले जातात, या सर्व गोष्टींची माहिती त्यांना घर बसल्या होते. त्याचबरोबर दोन तास गावासाठी हा श्रमदानाचा उपक्रम आपल्या ग्रामपंचायतीच्या वतीने आपण सुरू केलेला आहे. यामध्ये महिन्यातील एका रविवारी दोन तास हे श्रमदान केले जाते गावातील तरुणांच्या वतीने आणि यामध्ये स्वच्छता तसेच वृक्षारोपण हे केले जाते. त्याचबरोबर आपण अंडरग्राऊंड ड्रेनेज करण्याचं काम ग्रामपंचायतीच्या वतीनं हाती घेतलेलं होतं. यामध्ये आतापर्यंत जवळपास पन्नास टक्के अंडरग्राऊंड ड्रेनेजचं काम पूर्ण झालेलं आहे. यामुळं गावातील डासांचं प्रमाण कमी झालं, त्याचबरोबर गावातील दुर्गंधी कमी झाली, त्याचबरोबर जे गटर काढण्यासाठी ग्रामपंचायतीचा खर्च होता तो जवळपास चाळीस ते पन्नास टक्के खर्च हा आपण यावर्षी कमी केलेला आहे.
नमस्कार, मी नामदेव पाटील, जुनेखेडचा नागरिक असून दोन वर्षापूर्वी जेव्हा ग्रामपंचायत निवडणूक लागली त्यावेळेला टीम परिवर्तन ही निवडणुकीमध्ये पारदर्शक कारभार हा अजेंडा घेऊन निवडणुकीमध्ये उत उतरली. त्यावेळेला अल्पमतामध्ये मला पराभव पत्करावा लागला. पण टीम परिवर्तनकडून किंवा ग्रामपंचायतकडून मला शिकण्यासाठी असं मिळालं की काम करण्यासाठी पदप्रतिष्ठा लागत नाही. जसं की ग्रामपंचायतीकडून आणि गावातील सर्व युवकांच्या वतून युवकांच्याकडून, गणेश मंडळांच्याकडून, महिलांच्याकडून एक सामाजिक उपक्रम राबवला जातो. त्याचं नाव आहे दोन तास गावासाठी. या टॅगलाईनखाली एक उपक्रम ला राबवला जातो. त्यामध्ये महिन्यातून एकदा एखादा स्पॉट निवडला जातो आणि महिन्यातील एका रविवारी तो खराब स्पॉट असेल तो स्वच्छ करून तो स्पॉट अतिशय स्वच्छ केला जातो. त्याच्यामध्ये एक मराठी शाळा परिसर असेल, स्मशानभूमी परिसर असेल, बसस्टॉप असेल, मंदिर परिसर असेल, ग्र ग्राउंड असेल खेळासाठी, असे ठिकाणं स्वच्छ केली जातात उत्स्फूर्तपणे. आणि या सफाईमध्ये माझ्यासारखे सर्वसामान्य नागरिक, याच्याबरोबर सरकारी कर्मचारी असतील, कोणी प्राध्यापक आहे, कोणी इंजिनियर आहे, कोणी शेतकरी आहे, सुशिक्षित लोक बरीचशी आहेत, सर्व गणेश मंडळ आहेत, युवक मंडळ आहेत, महिला बचत गट आहेत, यांचा सर्वांचा उत्स्फूर्तपणे प्रतिसाद असतो. आणि या ग्रामपंचायतीकडून विशेष महत्त्वाचं कौतुक म्हणजे गेल्या दोन वर्षापासून सलग ग्रामपंचायतीमध्ये ग्रामस्थांनी कर रूपानं भरलेला रुपया आला कसा आणि खर्च झाला कसा याचा हिशोब अगदी चोखपणे डिजिटलवर नावासहित मांडला जातो. आणि संपूर्ण राज्यासाठी, देशासाठी हा अतिशय एक उत्स्फूर्तपणे दिसणारं काम आहे आणि हे काम भविष्यात राज्यात, देशात झळकेल आणि ग्रामपंचायतीनं असाच पारदर्शक कारभार करत राहावा, दोन तास गावासाठी उपक्रम चालत चालत राहावा. या दोन्ही कार्यासाठी एक सामान्य नागरिककडून म्हणून माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा. रामकृष्ण.
Laxman Patil, seven star news, Islampur.